गुणरत्न सदावर्तेंकडून आता थेट भाजपच्या या मंत्र्याच्या राजीनाम्याची मागणी, प्रचंड संतापलेत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये केलेल्या आंदोलनामध्ये मोठं यश मिळालेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या अनेक मागण्या मान्य झाल्या आहेत. सर्वात महत्त्वाची आणि मोठी मागणी म्हणजे हैदराबाद गॅझेट लागू करणं. ही मागणी देखील मान्य झालेली आहे. मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी आझाद मैदान येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. त्यानंतर हैदराबाद गॅझेट लागू केल्याचा GR काढण्यात आला. दरम्यान यावर प्रतिक्रिया देताना पुन्हा एकदा ज्येष्ठ वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. तसेच त्यांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे. सदावर्ते यांनी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. जोपर्यंत सर्व OBC नेते एकतेनं नांदत नाही तोपर्यंत जरांगे यांच्यासारखे पपेट गप्प बसणार नाही. तुमची वज्रमूठ तयार करा. शासनाच्या GR बद्दल बोलतात, हैदराबाद गॅझेट या आधारावर ठरतं का? या संविधानिक तात्विक बाबींवर चालणाऱ्या गोष्टी आहेत, असंही सदावर्ते यांनी म्हटलंय. Bureau report, SBN Marathi, Mumbai.